Zee 24 तासनं उघडकीस आणलेल्या जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणातील आरोपी शीतल तेजवानी शासकीय चौकशी आणि पोलीस चौकशीपासून लांब पडताना दिसते. सरकारच्या खारगे समितीच्या चौकशीला सामोरं जाण्यास शीतलनं टाळलेलं आहे. एवढेच नव्हे तर पुणे पोलिसांच्या समोरही ती चौकशीला हजर झाली नाहीये. दुसरीकडे जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीला दिलेलं इरादापत्र रद्द करण्याची तयारीच उद्योग विभागानं दाखवलेली आहे. पाहूयात. शीतल तेजवानीची पोलीस चौकशीस टाळाटाळ. 4 डिसेंबरला खारगे समितीसमोर होणार शीतलची चौकशी. अमेडिया कंपनीला दिलेलं इरादापत्र रद्द होणार. पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहारातील आरोपी शीतल तेजवानी हिनं पोलीस चौकशीत आणि शासकीय चौकशीला सामोरं जाण्यास टाळाटाळ सुरू केली आहे. शीतलला पुणे पोलिसांनी पुन्हा चौकशीला बोलावल्यानंतर तिनं पुणे पोलिसांकडे मुदत मागितली. मुदत संपल्यानंतरही आज ती पुणे पोलिसांच्या चौकशीला सामोरी गेली नाही. दुसरीकडे विकास खारगे समितीसमोरही शीतल चौकशीला गेली नाही. खारगे समितीकडे तिच्या वतीनं तिच्या वकील पोहोचल्या, पण त्यांच्या वकिलांनीही शीतलबाबत कोणतीही माहिती देण्यास नकार दिला. खारगे समितीसमोर आता 4 डिसेंबरला शीतल चौकशीसाठी हजर राहणार असल्याची माहिती आहे.
हा चालेल, तेवढं तरी बोला तुम्ही तेवढं बोला, काय बोलायचं.
नाही, matter is already sub judice, so no comments. नाही, matter is already sub judice, so no comments. नाही, matter is already sub judice, so no comments.
Sheetal तेजवानीनं कितीही टाळाटाळ केली तरी तिला चौकशीला सामोरं जावंच लागेल असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी बजावलंय.
त्यांनी कितीही टाळाटाळ केली तर त्या चौकशीला समोर जावं लागेल. खरगे समिती ही मुख्यमंत्र्यांनी नेमलेली समिती आहे, त्यासमोर त्यांना स्टेटमेंट द्यावंच लागेल. सत्यता काय आहे ज्याची पडताळणी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे काही स्पष्टपणे जो ह्याच्यात गुंतलेला असेल त्याच्यावर कारवाई होईल, म्हणून त्या दृष्टीने उचललेलं ते पाऊल आहे, म्हणून टाळाटाळ वगैरे काही चालणार नाही.
शीतल तेजवानी चौकशीला सहकार्य करत नसताना दुसरीकडे अमेडिया कंपनीवरही ठोस कारवाई होताना दिसत नाहीये. अमेडिया कंपनीनं स्टॅम्प ड्युटी माफी मिळवण्यासाठी उद्योग संचालनालयाकडनं इरादापत्र मिळवलं होतं. ते इरादापत्र उद्योग संचालनालय रद्द करणार अशी माहिती आहे. त्यासाठी उद्योग विभागानं कारवाई सुरू केली आहे. Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीत स्वतः उद्योग मंत्र्यांनी तसे संकेत दिलेत.
तुम्ही मगाशी एक फार महत्त्वाची गोष्ट बोललात की मुद्रांक शुल्क माफी देण्याचा कुठलाही तुमच्याकडे याच्यात हे परिणाम आहे, पण त्यांनी त्याच्यात सवलत घेतली, मग कुठेतरी दिशाभूल करून ही सवलत घेतली गेली.
नाही, यामध्ये त्या अधिकाऱ्यानं नक्की काय केलंय हे त्या चौकशीमध्ये निष्पन्न होईल. ती त्यांना का दिली, ती जागा कशा पद्धतीची होती, ह्याच्यामध्ये थेट मी आता माझ्या मुलाखतीतनं पार्थ पवारांना गिल्टी ठरवणं हे योग्य नाही. त्या सगळ्या चौकशीत
आणि आपण अमेडिया कंपनीबद्दल बोलतोय, त्याच्यात कोण आहे आपला भाग मुलाईचा, तिथं आपण त्याचा एक कोण आहे त्यात एक अमेडिया नावाची कंपनी आहे ज्याने तिथे प्रस्ताव दिला आणि सांगितलं की आम्ही IT enabled service इथे कंपनी करतोय आणि मुद्रांक शुल्क माफीसाठी ते करतात. आणि त्याची म्हणजे मी आता हे तुम्हाला आज सांगू शकतो, म्हणजे पहिल्यांदा आम्ही काही विषय मी बोललो नव्हतो खरं तर. आम्ही मधल्या काळात काही अधिकाऱ्यांशी तिथे बोलत होतो. काही गोष्टी आम्ही ज्या कॅमेऱ्यावरती ज्या समोर येऊ तिथे शकल्या नाहीत, कारण त्या कॅमेऱ्यावरती बोलले नसल्यामुळे आणि आम्ही ही संपूर्ण बातमी पुराव्यानिशी समोर मांडली आहे, त्यामुळे तो पुरावा तिथे असणं गरजेचं आहे. पण ती एक प्रक्रिया आहे की जेव्हा तुम्हाला लेटर ऑफ इंटेंट दिलं, तुम्ही जेव्हा लेटर ऑफ इंटेंट नंतर काही कागदोपत्री पूर्तता करायची असते, ती संपूर्ण प्रक्रिया स्किप झाली आहे असं काही तिथे म्हणणं आहे. त्यामुळे म्हणून म्हटलं की दिशाभूल केली गेली अमेडिया कंपनीकडनं.
नाही, इंटेंट लेटर दिल्यानंतर इंटेंट लेटरमध्ये ज्या म्हणजे बाबी परिपूर्ण करा असं सांगितलेलं असताना त्या जर बाबी परिपूर्ण झाल्या नसतील आणि त्याच्या उपर त्याला साईड ट्रॅक करून काही परमिशन दिल्या असतील तर ते चौकशीमध्ये निष्पन्न होईल ना.
Zee 24 तासनं जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण बाहेर काढल्यानंतर त्याचा पाठपुरावा करणाऱ्या अंजली दमानिया यांनीही ट्विट करून थेट पोलिसांनाच आव्हान दिलं. आज पुणे जमीन घोटाळ्याचा 21वा दिवस आहे, पण अजून FIR मध्ये पार्थ पवारांचं नाव नाही. जमीन खरेदी करणारी कंपनी अमेडिया एंटरप्राइजेसच्या प्रत्येक डॉक्युमेंटमध्ये Parth Pawar यांचं नाव आहे. मी हे सगळे डिटेल्स रोज सोशल मीडियावर टाकणार आहे, बघू किती दिवस नाव घालत नाहीत ते, असं सांगून त्यांनी संघर्ष सुरूच ठेवणार असल्याचे संकेत दिलेत. जमीन गैरव्यवहारात बडी नावं असल्यानं थंडा करके खाओ असं पोलिसांचं आणि प्रशासनाचं देखील सुरू आहे. हा वेळ काढूपणा म्हणजे हे प्रकरण थंड बस्त्यात टाकण्याची तयारी तर नाहीये ना, अशी शंका आता व्यक्त केली जाते आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.